श्रीरामपूर नगरपरिषदेने धुळे येथील सावित्रीमाई सुरक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्थेस दिलेल्या ठेक्यातून चौतीस कामगार मागील सात महिन्यांपासून काम करत असताना कामगारांना अकरा हजार सातशे रुपये पगार ठरवून प्रत्यक्षात कामगारांना आठ हजार पाचशे रुपये देऊन ठेकेदार आणि नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने कामगारांचे दरमहा लाखो रुपयांवर डल्ला मारल्याने आमच्या कष्टाचे पैसे मिळावे, त्याचबरोबर संबंधित ठेकेदार आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, याकरता श्रीरामपूर नगर परिषदेच्या कामगारांनी आमरण उपोषण सुरू केले.
अ, मी कैलास जगदाळे, नगर परिषद कंत्राटी कामगार असून माझ्यासोबत एवढे चौतीस जण हे कर्म कंत्राटी कर्मचारी बसलेले असून आम्हाला सावित्रीबाई फुले या ठेकेदार ठेके अ, ठेकेदारमध्ये आम्ही काम करतोय, या कंपनीमध्ये काम करतोय. आणि या इथली श्रीरामपूर नगर परिषद नगर अभियंता अ, यांनी ह्या दो ह्या दोघांनी मिळून स सगळमती मिळून यांनी सगळ्यांचे ते कर्मचाऱ्यांचे प प- पगाराचे पैसे खाल्ले काय. आणि ती आमची मागणी आहे की आमचे पगाराचे पैसे जे आहे लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून जे पैसे लुटलेले, नगरपालिकेला लुटलेले, आम्हाला लुटलेले आणि गोल ह्या कर्मचाऱ्यांचे जे पैसे ते देण्यात देण्यात यावे, यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
श्रीरामपूर नगर परिषदेसमोर आम्ही कंत्राटी कर्मचारी बत्तीस ते चौतीस जण उपोषणाला बसलेलो आहे. आज अ, खूप मोठ्या प्रमाणात अ, स- नगरपालिकेचे अधिकारी यांनी आमच्यासोबत अ, असं मिलीभगत केलेली आहे. आमचा पगार एक पगार येतो आणि आम्हाला एक पगार दिला जातो असं, तर आम्हाला न्याय मिळावा यासाठी आम्ही सर्वजण इथं उपोषणाला बसलेलो आहे.
मी विजय शेळके, श्रीरामपूर नगरपालिका क- कंत्राटी कर्मचारी. आम्ही या मागणीसाठी बसलेलो आहोत की आम्हाला जे सावित्रामाई <clears throat> ही बेरोजगार संघटनेने आम्हाला नगरपालिकेने ठरवून दिलेल्या संस्थेमध्ये आम्ही काम करतोय आत्ता, तर त्या संस्थेने आम्हाला जो पगार अकरा हजार सातशे रुपये हा पगार बेनिफिट फिक्स केलेला असताना तरी आम्हाला नगरपालिका ही हा पगार आम्हाला साडेआठ हजार रुपये देत असून तरी तो पगार त्यामध्ये पी एफ पण कट होत नाही आणि कट झाला तर तो आमचे पगारातनं पाचशे कट करून ते अडीचशे रुपयेच कट केले जातात. त्यानुसार आम्ही जे बत्तीस कर्मचारी आहोत, आज जे उपोषणाला बसलेलो आहोत, आमची एवढीच अपेक्षा आहे की आमचे उर्वरित राहिलेले प- पगाराची रक्कम तेवढी आम्हाला त्वरित द्यावी, त्याशिवाय आम्ही उपोषणावरून हटू शकत नाही.
सदरच्या आंदोलनास महाराष्ट्र राज्य सर्वोद्योग कामगार कर्मचारी युनियन मुंबईसह विविध संघटनांकडून पाठिंबा मिळत असून श्रीरामपूर नगर परिषद कामगारांच्या मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा कामगार संघटनांनी दिलाय.
पूर्ण नगरपालिकेतील जवळपास जे कंत्राटी कामगार जे आहेत, तीस पस्तीस कामगार जे आहेत ते त्यांच्या न्याय मागणीसाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. प्रामुख्याने त्यांची मागणी अशी आहे की धुळे येथील जो ठेकेदार आहे त्या ठेकेदारांनी अकरा हजार पाचशे रुपये यांना दरमहा पगार ठरवलेला होता आणि त्या पद्धतीने नगरपालिका यांच्याशी त्यांचा करार झालेले आहे. परंतु संबंधित अधिकारी जे कोणते सरगर जे आहेत त्यांनी आणि जे धुळ्याचे जे ठेकेदार आहेत यांनी संगनमत करून या कामगारांना अकरा हजार पाचशेच्या ऐवजी आठ हजार पाचशे रुपये हा दरमहा पगार केलेला आहे, दिलेला आहे. ते प्रामुख्याने सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ते दरमहा त्यांची जे रक्कम जी ठरलेली होती पगारातली ती त्या कामगारांना ती देण्यात आलेली नाही. त्यानंतर त्यांचा खाल्याचा पगार जो आहे त्यांनी नगरपालिकेच्या रेकॉर्डला या सर्व कामगारांनी सव्वीस दिवस काम केलेलं आहे, परंतु त्या ठेकेदारांनी त्यांच्या रेकॉर्डला या कामगारांचे खाडे मारलेले, असा लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या ठेकेदाराच्या माध्यमातून सरगर नामक जो अधिकारी आहे त्यांनी केलेला आहे. त्याच्या विरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करावी आणि या गोरगरीब कामगारांचे जे थकलेलं पेमेंट आहे, जे त्यांनी खाल्लेलं पेमेंट आहे ते सर्व पगार त्या कामगारांना त्वरित मिळावा या मागणीसाठी कामगार या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. या कामगारांना आम्ही जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. जर या कामगाराचा प्रश्न सुटला गेला नाही आणि संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधात जर कायदेशीर कारवाई झाली नाही तर याही याच्याही पेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही हाती घेऊन या कामगारांना न्याय कसा मिळेल यासाठी प्रयत्न करू, अशी या, या कामगाराच्या वतीने मी तुम्हाला या ठिकाणी जाहीर सांगतो.
आज या वाढत्या महागाईच्या युगात आज कामगारांचं इतकं शोषण होत आहे. वारंवार सांगितल्यानंतरही प्रत्येक ठेकेदार कामगारांना किमान वेतनावर कामावर घेत नाही. किमान वेतनाचा मुद्दा हा राज्य सरकारने खूप वेळा मांडलेला आहे, संसदमध्ये याचा प्रश्न सुटलेला आहे, पण तरीही ठेकेदार या गोष्टींवर कारवाई करत नाही व याला आळे घालणारे हे जे अधिकारी आहेत, राम सरगरांचं नाव आता याच्यामध्ये चांगल्याच मोठ्या प्रमाणात उघडलेलं आहे. नगरपालिकेने त्यांच्यावर कारवाई करावा, गुन्हे दाखल करावा, अन्यथा जर ही कारवाई झाली नाही व आज जर माझ्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला नाही तर याच्यात रुद्र स्वरूपाचा आंदोलन होईल व या नगरपालिकेला काळं फासण्याची भूमिका विद्रोही पॅंथरच्या जिल्हा अध्यक्षाच्या वतीने मी राज चव्हाण हा आज जाहीर पाठिंबा देऊन ही घोषणा करत आहे का लवकरात लवकर याचा निर्णय लावावा.
तर आज आपण या ठिकाणी नगरपालिकेसमोर आमरण उपोषण जे आपल्या भागातील सर्वच श्रीरामपूर शहरातील कर्मचारी, कंत्राट कर्मचारी त्यांचा किमान वेतन वेतन जो ठेकेदाराने दिलेला आहे अकरा हजार सातशे रुपये, परंतु कामगाराच्या हातामध्ये आठ साडेआठ हजार रुपये दर महिन्याला पगार येतो. तर उर्वरित पैसे हे ठेकेदार आणि जे संगनमत करून जे अधिकारी आहे सरगर साहेब या दोघांच्या खिशामध्ये जातात. त्याचप्रमाणे दुसरा विषय जर घेतला तर बांधकाम विभागामध्ये अशीच परिस्थिती आहे. त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना किमान वेतन आहे चौदा हजार पाचशे, परंतु त्यांना हातामध्ये दिलं जातं ते नऊ हजार रुपये. हा देखील फार मोठा प्र प्रश्न आहे. या ठिकाणी सावळा गोंधळ जो नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत चाललेला आहे त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी मी माझ्या आर पी I शहर संघटनेच्या वतीने आमचे माननीय मार्गदर्शक नागेशभाई सावंत यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी या सर्व कर्मचाऱ्यांना पाठिंबा देत आहोत. तसंच या शहरामध्ये पाण्या पाण्याचा पिण्याचा प्रश्न फार मोठा असून ज्या ठिकाणी ईश्वर <clears throat> ईश्वर कट्टी साहेब यांनी देखील बोगस प्रमाणात सर्व ठिकाणी कनेक्शन दिले, पैसे घेतले, पैसे खाल्ले. हा देखील माझा ईश्वर कट्टी यांच्यावर आरोप आहे व या सर्व प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. शिवसाहेबांना मी या ठिकाणी नम्र विनंती करतो की लवकरात लवकर कामगारांचा हा प्रश्न मार्गी लावून त्यांना योग्य पद्धतीने न्याय दिला पाहिजे. हीच माझी या ठिकाणी भूमिका व मागणी आहे. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.